सोद्युशन नितीशच्या नावा निवडत त्यामुळं काही वेगळा निकाल होईल असं आता वाचत नाही पण मला अधिकृत माहिती नाही दोन तीन गोष्टी एक असं आहे की या निवडणुकीच मतदान झालं त्याच्यानंतर मी 大事な感情をす。っと。生きてくるのは、静かそうである。批判流に聞いてもらった。まあ、いらんにあったでいい。え、え、まだ、えかしちゃうかもしれん。いらんし、まあ、いらんに、一件落ちちゃうからそラは、どれだ。いら ही जी योजना दहा हजार रुपये सगळ्या महिलांच्या खात्यात दहा दहा हजार रुपये भरले त्याचा हा परिणाम असावा पण त्यावेळेला मतदान झालं आता डिझल खूप हवे डिझलमध्ये निष्पर्स बहुसंख्य वर्तन महिलांना त्याचे सेल दिलेले プッシュナサイ、マハラサツダ、ユーミキサリー、プシュワシ、アジクル。アジキ、ユーミキサラ、プッシュワシ、サカチャウス、アジクル、マハラサツ、アジクル。プッシュワシ、ヤベルが、リハムルダリレ。アジクル、プッシサイ、 इथून घटच्या निवडणुकीत ज्यांच्या आता सत्ता आहे त्यांनी मतदानाच्या आधी अशा पद्धतीनं पैशांचं वाटप करून निवडणुकीला सामोरं जायचं ही भूमिका घेतली तर एकंदर निवडणूक पद्धतीच्याबद्दल लोकांचा विश्वास त्याला धक्का बसेल तर काहीची चिंता आहे जवळ्या मा पैशाचं वाटप करणं हे योग्य आहे का याचा विचार दानसाहेबांनी केला पाहिजे निवडणूक आयोगाने सुद्धा याचा विचार केला पाहिजे निवडणुका स्वच्छ पारदर्शक पद्धतीने व्हाव्यात याच्या देऊन कोणाशी दुसत असायचं कारण नाही पण दहा हजार दहा दहा हजार रुपये ही काही लहान रक्कम नाही आणि विशेषतः याचा परिणाम काय होतो हे जी एकेकाळी बारा अंशी बघत असत बारावंशी वैशीच होत आज नाही पन्नास वाजता होईल म्युन्सिपल्टीची निवडणूक आली की लोक वाढ वगैरे मतदानाच्या आजल्या दिवशी कशासाठी वनोगायचे हे काही सांगायची गरज नाही आणि ते वाचव झालं की नियोजन काय लाभले इथे कळे हे लहान प्रमाण पण आता सर्वांचा राज्यात पन्नास टक्के मतदान या महिलांचे त्यांना दहा दहा हजार रुपये दिलं आणि त्याच्यानंतर निवडणुकीला याचा अर्थ या निवडणुका पारदर्शक आणि स्वच्छ या संबंधी लोकांच्या मनात नक्कीच या याचा विचार इलेक्शन कमिशनने केला स्थानिक स्वराज्य संस्थाच्या देखील निवडणुका येऊ पाहत आहेत काही काही ठिकाणी आता चंदगड या ठिकाणी आपले राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादीची युती झाली पुणे जिल्ह्यामध्ये काय चित्र मला कुठे दिल्यात काही माहिती नाही माझ्या खर्चा फक्त सांगतो चर्चा आमच्यात झाली आणि आमच्या चर्चा अशी झाली की या स्थानिक निवडणुका आहेत नवे पैसे आहेत यानंतर पंचायत राज्याच्या इथे या निवडणुकीत पक्ष म्हणून आपण कधी जात याच्या आधीच्या निवडणुकीत आम्ही

घेचय घे काय असायचं भाजप असे म्हणते की आणि आपण अनेक वर्ष बघितली की मुंबई ही शिवसेनेची त्या ठिकाणी महापौर झालेला आहे परंतु आता महायुतीतनच महापौर केला जाणार असं ठामपणे सांगितलं जात असं सांगाय साहेब आचारसंहिता लागू झाल्यानंतर किंवा आचारसंहिता दरम्यान निवडणूक आयोगानं दहा हजार रुपये जाहीर केले होते त्याला परवानगी देणं आणि पूर्वी अशा प्रकारच्या कुठल्या योजना जाहीर केल्या तर त्याला निवडणूक आयोग आक्षेप घ्यायचा निवडणूक आयोगाचा हा किंवा त्याची कामकाजाची पद्धत बदलली असं वाटतं

पण टी व्हीचा प्रशासन आहे त्याच्यामध्ये आजच काही लोक महाराज होते आणि मी टी व्ही एक्सपोर्ट करणारे या देशात त्यांच्याशी या दोन दिवसात मी साधना साधणारे आणि एक कायम करताची व्यवस्था करता येईल माझा एकदा तीन चार वर्षापूर्वी असा प्रश्न आला होता माझ्या आणि त्यावेळेला आणि त्याच्या वेळ लोकांना साहेब साखरेचे दर वाढले असताना देखील अजून उसाच्या दराची कोंडी सुटलेली नाही कोल्हापूरमध्ये उसाचे ट्रॅक्टर जाळले जातात टायर फोडले जातात ती कोंडी नक्की कशी ऊस घेऊन जाणारी नुकसान ऊस उत्साळ करतात हा रस्ता नाही आता झालंय काय त्याची किंमत वाढवून देण्याच्या सोबतीचे मागणी जे आहे तुम्ही

इसका स्वीकार करना पड़ेगा कि उनको बहुत अच्छा समर्थन लोगों ने दिया और आज के अखबार में सभी जगह पर न्यूज़ आई है कि उन्होंने महिला को दस हज़ार रुपये का जो बछवरा किया इसका ये रिजल्ट एनसीआर इलेक्शन में एनसीआर यूनियन

ऐसे बांट के होगा तो इसकी इसके रोक होना चाहिए इस इसको विपक्ष क्या करेंगे क्या चुनाव आयोग क्या मैंने कुछ तय किया है ऐसा नहीं है तो तो मगर ये बात हम नज़रअंदाज नहीं कर सकते और इसलिए पार्लियामेंट का सेशन शुरू हो जाएगा कुछ दिनों में तब अपोजिशन के विभाग लीडर शन हम लोग बुलाएंगे या कोई किसी ने बुलाई तो हम शामिल होंगे और इसके बारे में हम डिस्कस करेंगे ये बात इतनी सिंपल नहीं है गवर्नमेंट जिसके हाथ में ये अधिकार का इस्तेमाल पैसे डिस्ट्रीब्यूशन करने में करना और एनसाई इलेक्शन सिस्टम करप ले सकती है तो हम नजरअंदाज नहीं कर सकते तो हम ही इस पर डिस्कस करेंगे और कुछ न कुछ तय करेंगे चुनाव होने के बाद दो तीन महीने ये स्कीम चालू रहती है बाद में योजना बंद होती ये चुनाव होने पहले होती है भी नहीं सर के बारे ये के बारे में सर आपका क्या कहना है जो बिहार में मुझे लगता है कि अभी इसमें ध्यान देने की कोई तो आवश्यकता नहीं इसमें एक ही है ऐसा लगता है में कहा कि इलेक्शन ये पचास फीसदी महिलाओं को जो है उनको कैसे का भटका

तेव्हा त्याची झड असते एक दोन तीन दिवसाचं हे जिंकले तिसऱ्यांदाही जीवित बद्दल आपण भाष्य करू शकत नाही पण दिसते ते ठीक नाही दिसत पिपाणी चिन्हा म्हणून आपल्याला आपल्या पक्षाला फटका बसला होता पिपाणी चिन्ह आता गोठवलेला आहे फायदा होईल कारण आम्ही जो सरी केला होता तिखानी आणि तुचारी याच्यामुळे आमच्या अनेक जागा सगळ्या जात आल्या मी महाराष्ट्राच्या नियोजन आयोगाचा आभार मानतो की त्यांनी आमची जी तक्रार आहे तिचा स्वीकार केला आणि त्याच्यात दुरुस्ती

क्षेत्रात कोण हजार फेटा काय अडचणी वेगळ्यापूरवे लोकांची आमदारांची चर्चा करणारे सत्तर हजार कोटीची आपण कर्जमाफी केली शेतकऱ्यांची वीस जून पर्यंत मदत मागितली या सरकारने कर्जमाफी करता सरकार खरंच कर्जमाफी करेल शेतकऱ्यांची का फक्त आश्वासन द्या म्हणा काय कसंच

अनेक प्रसरी पहिल्यांदा इन्स्टिट्यूशनचे काही निर्णय त्यांच्या चौपटीच्या बाहेर होतात असं लोकांना वाचायला लागलेले आणि त्यामुळे साहजिकच इन्स्टिट्यूशनच्या संबंधीची आशंका लोकांच्या मनात दिसते पण तरीही या इन्स्टिट्यूशन किती फक्त ही केली दर्शन केली पाहिजे आणि आम्ही लोकांनी तिच्या पाहिजे त्याच्या शिकवली पाहिजे दोन दिवसापूर्वी साहेब अजितदा बारामतीत मेळावा झाला भाषण त्यांनी केलं मी साहेबांमुळेच मोठा झालेलो आहे परत या गोष्टी काढू नका